Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मोबाईल उघडला की काय तिथं जो दररोज इंग्लिश का प्रैक्टिस करेगा वो मर्सिडीज में घूमेगा और जो नहीं करेगा वो टेम्पो चलाएगा. की असं काय ते सर? पहा, तुम्हाला ते ॲडव्हर्टाईज सांगतंय की तुम्ही काय करा, रोज इंग्लिश प्रॅक्टिस करा. पण ते इंग्लिश शिको ॲप घेण्यासाठी ते लागतं पैसा, बरोबर आहे? पण आपला असं चॅनल आहे मित्रांनो की तुमची इंग्रजीची प्रॅक्टिस करून घेणं हे माझं काम आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मी काय सांगत असतो की बेसिक पासूनचे सर्व व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तुमचे टेन्स असो, काय पण असो, तुमचा व्याकरणाचा कोणताही भाग असू द्या, प्रिपोजिशन असो, टेन्स असो, सेंटेन्स स्ट्रक्चर असो, या सर्व गोष्टी मी बेसिक पासून या लहान लहान मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी हे कार्य करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पैसे न खर्च करता सुद्धा इंग्रजी शिकता येते. तुमच्याकडे मोबाईल आहे एवढा हो, बरोबर आहे? दहा हजारपासून ते एक एक लाखापर्यंतचे मोबाईल आहेत, पण त्या मोबाईलचा उपयोग तुम्हाला कसा करायचा आहे हे फार महत्वाचं आहे. मग मित्रांनो, सर आम्हाला तर येतं हो, पण दररोज बोलली जाणारी वाक्य असतात आणि ती आपण बोलत नाही. काय होतंय, लाज होतो, चुकतंय माझं, sir please give me pen. माझे विद्यार्थी म्हणा, sir please give me pen. माझे विद्यार्थी बघा, आम्ही we learn English घेतो ना, तर असं होतं बघा, उगी झलक आहे, कसं होतं त्या शब्दांचं बघा, बघितलं, त्या शब्दांचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं हे त्यांना आपोआप समजलं का? सात आठ वर्षाचे लेकरं आहेत ना ते, त्यांना आपोआप त्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन कळालं का? नाही कळालं. मग सर कसं शिकवलं तुम्ही त्यांना, छोट्या छोट्या बालकांना? Sir, practice practice makes man perfect. त्याचबरोबर त्याचा पाया कुठपर्यंत आलाय, त्याला एबीसीडी येते का, नंतर शब्द वाचन येते का, शब्द आले तर त्याचा उच्चार येतो का? Pronunciation is the most important in English language. मित्रांनो, आपल्याला त्याचा उच्चार नाही आला तर आपल्याला शब्द वाचता येणार नाही, शब्द नाही तर वाक्य येणार नाही. बघा, वाक्य आलं नाही तर मग आपल्याला स्पीच सुद्धा येणार नाही. आता पुढे बघा मित्रांनो, तर आता आपण आज आपण जवळपास thirty thirty sentence thirty super thirty batch होती का, तसं नाही, पण थर्टी सेंटेन्स मी लिहिले इथं आणि ते आपण आता एक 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 वाक्य आपल्याला कसं म्हणायचं आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं, त्याचबरोबर त्याचा आपल्याला मराठीमध्ये सुद्धा मी अर्थ सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुमच्या फायद्याचाच होणार आहे. आता बा हे बघा, पहिलं वाक्य शो मी that म्हणजे काय सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा तुम्ही, सर मला हे येत आहे, सर I can understand, मला समजू शकते. मग मित्रांनो मला समजतं म्हणा ना. मग पहा, शो मी that म्हणजे काय, शो मी that. आता दॅट म्हणजे काय, ते, मला ते दाखवा, मला ते दाखवा. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपण शो म्हणतो, शो म्हणजे काय, दाखवणे. आपण पिक्चरचा शो म्हणून नाही, शो पण ते दाखवते, पण ते पिक्चर असते मित्रांनो. पण शो मी that म्हणजे मला ते दाखवा. दो don't follow me, don't follow me म्हणजे माझ्या मागे येऊ नका. फॉलो मी, Follow me म्हणजे काय? माझ्या मागे या, माझं चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणतो ना आपण. मग तिथं फॉलोअर्स किती असतं, माझे पा फॉलोअर्स किती आहेत ते बघा तुम्ही, दिसत तुम्हाला. मग त्याला फॉलो मी म्हणतात. पण don't follow म्हणजे माझ्या मागे येऊ नका. स्टॉप. असं स्टॉप म्हणजे काय? स्लो स्लो स्टॉप म्हणजे थांबा. बघा मित्रांनो, काय सांगतो मी तर. दुसरं पहा, I am on the way. पहा, म्हणजे एखाद्या वेळेस आपण प- प्रवासामध्ये असतो ना, ते म्हणते मी या मार्गाने किंवा मी या वे म्हणजे काय? मार्ग. मी या मार्गाने आहे. पहा, Hang the clothes clothes to dry म्हणजे काय बरं? हँग म्हणजे सांगा आधी. हँग म्हणजे लटकवणे. हे लक पहा, प्रत्येक शब्दाचा एच ए म्हणजे एच ए एन जी म्हणलं की हॅ एच ए हॅ घ. विद्यार्थ्यांना हे अगोदर आलं पाहिजे ना. मित्रांनो, मी एवढं तुम्हाला कळवणे का सांगतो? कारण प्रत्येक शब्दाचा अर्थ, प्रत्येक अक्षर जोडून जोडून शब्द तयार होतो ना, ते शब्दाचे प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला आलं पाहिजे. पहा, Hang the clothes clothes to dry म्हणजे कपडे वाळू घाला किंवा कपडे वाळू घालण्यासाठी टाका, लटका असं आपण त्याला म्हणतो. ड्राय म्हणजे कोरडे करणे किंवा वाळवण्यासाठी घालायचे. पुढचं आहे He is not at home. Home म्हणजे काय? घर. ॲट होम म्हणजे घरी. ही म्हणजे तो. He is not at home म्हणजे तो घरी नाही. काय म्हणलो मी? He is not at home, तो घरी नाही. आता पुढे पहा, Don't worry. Don't worry, काळजी करू नका. Don't worry, काळजी करू नका. सर, मला इंग्लिश येत नाही. Don't worry, काळजी करू नका. English Guru is Guru is here for you. मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. का बरं? की मला वाटतं की माझे सर्व विद्यार्थ्यांनी इंग्रजी बोलली पाहिजे. पुढे पहा, Don't be afraid. आता अफ्रेडचा अर्थ समजला पाहिजे ना मित्रांनो तुम्हाला. अफ्रेड म्हणजे घाबरणे. घाबरू नका. सर, मला इंग्रजी येत नाही हो. हम्म, आता लहान मुलगा बा, छोटंसं बाळक. मी एका दिवशी क्लासमध्ये माझ्या मुलासमोर शिकलो. एक पाच सहा वर्षाची मुलगी होती. त्या मुलीला म्हणलं, वाचा बरोबर. सर म्हणजे मला येत नाही. मी म्हणलं, काय कर, फक्त एकच काम करायचं तुला की पुढे बघायचं आणि एखाद्या वेळेस मी त्या शब्द म्हणजे वर्ड, शब्दाचा डोंगर असतो इंग्रजीमध्ये, cat, a cat, a cat, a cat fat नाही, a fat cat, a fat cat on the mat. मग त्या मुलीनं सर ऐकून ऐकून बोलायला लागली. अहो छोटी, तिला काय, त्याला शब्दज्ञान नाही, अक्षरज्ञान नाही इंग्लिश. नेमकंच ती एंट्री झाली आणि एकाच पंधरा दिवसामध्ये ती माझ्यासमोर आली आमच्या वर्गामध्ये आणि बोलायला लागली, सर आता मी वाचायला. मग तिला शब्द कळणं, अर्थ कळणं, फक्त ऐकून ऐकून. Practice makes man perfect. तिने ऐकून ऐकून ती बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर I am very happy with you. पहा विद्यार्थी, sir, I am happy, I am very happy with you, मी तुमच्यासोबत खूप खुश आहे. व्हेरी हॅपी म्हणजे खूप खुश. सर मुलांना म्हणलं, झाले बाबा आता क्लास? नाही नाही सर, अजून घंटाभर शिकवाच. म्हणजे पहा, मुलांना घरी जा म्हणलं, भूक तहान सर्व हरपून ते काय करतात की इंग्रजी शिकण्यासाठी प्रयत्नशील असतात. एखादी गोष्ट सांगितलं इंग्रजीमध्ये, विद्यार्थी असे कान लावतात.
तसं विद्यार्थ्यांमध्ये आपली विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे सर माझी छान शिकवतात म्हणून ते करतात. पहा, डू झालं. Do you have not faith on God? तुमचा देवावर विश्वास नाही का? आहे का नाही? असेलच बहुतेक. पहा, किंवा नसेल तुमच्या मनावरती. पहा, Take your bath quickly. आता बाथ म्हणजे काय? बाथ म्हणजे आंघोळ. क्विकली म्हणजे लवकर. पहा, टेक म्हणजे घेणे, युअर म्हणजे तुमचे, बाथ म्हणजे आंघोळ, क्विकली म्हणजे लवकर. म्हणजे काय? Take your bath quickly याचा अर्थ असा होतो मित्रांनो की लवकर आंघोळ करून घे, है का नाही? लवकर आंघोळ कर. Speak softly, हळू बोला, हळू. सॉफ्टली बोला. सॉफ्टली म्हणजे नरम आहे, असं मऊ नाही असं म्हणतो ना, सॉफ्ट टॉवेल असं म्हणतो आपण. पण सॉफ्टली म्हणजे हळू, नरम असं आपण त्याला म्हणायचं आहे. स्पीक सॉफ्टली, हळू बोला. Come some time again, पुन्हा एकदा कधीतरी या. सम नाही, कम सम टाइम अगेन, पुन्हा एकदा कधीतरी या. आता पहा, You have saved me. आता सेव्ड म्हणजे का? मी तुझ्या मु तू मला वाचवलंस किंवा मी तुझ्यामुळे वाचतो. पहा, you you have saved me, तू मला वाचवलंस. पुढे पहा, Let me go now. आता मला जाऊ दे. Sir, let me go now to toilet. आता काय? Let me go now, मला जाऊ द्या. Let's play now. चला आता खेळूया. किती सोपं आहे. Let's play now. नाव म्हणजे आता, प्ले म्हणजे खेळणे, लेट्स म्हणजे चला. I agree with you. मी तुमच्याशी सहमत आहे. Sir, I agree with you. I can speak English. I have no objection. मला आक्षेप नाही. ऑब्जेक्शन म्हणजे काय? आक्षेप. मला आक्षेप नाही. इथं पहा, हे झाली सतरा वाक्य. आता पुढचे मुलांना अजून आहे काय राहिली वाक्य पहा. आता पुढे बघा इथं, This is not possible. What is sir? ते श- अश- अं, ते शक्य नाही. Not possible म्हणजे शक्य नसणे, पॉसिबल म्हणजे शक्य असणे, शक्य असणे. English any any child can speak English. मित्रांनो, It is possible. आता काय बोललो बा? पॉसिबल म्हणजे ते शक्य आहे, पण त्याला लागते practice. Practice makes man perfect. Practice शिवाय कर काही खरं नाही. दे रे हरी पलंगावरी असं होत नसतं मित्रांनो. देवा मला पास कर. देव म्हणते, अरे गाढवा, अभ्यास कर. खरं आहे का नाही? म्हणून तुम्हाला पण इंग्रजी बोलायचे ना मित्रांनो, मग तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करायचे. आता मी जसे वाक्य म्हणले, तुम्ही पण त्याचा उच्चार करण्याचा प्रयत्न करा. पुढे पहा, Shall I come with you? मी तुमच्यासोबत येऊ शकतो का? Shall I come with you? मी तुमच्यासोबत येऊ शकतो का? जेव्हा पहा आपले आई वडील जात ना बाजारला, तर मग त्याला आपण इंग्लिश इंग्रजीमध्ये म्हणायचं, sir, shall I come with you? मी तुमच्यासोबत येऊ शकतो का? Shall I come with you, my dear father? मी तुमच्या सोबत येऊ शकतो का? कुठं? मार्केटला, बाजारात. पहा, This is not true. ते खरं नाही. ट्रू म्हणजे खरं, not true म्हणजे खरं नाही. Bring him in. Bring him in, त्यांना आत आणा. ब्रिंग म्हणजे आणणे, हिम म्हणजे त्यांना, कुठं? इन म्हणजे आत. त्यांना आत आणा. जे बाहेर मुलं उभे राहा, अरे गोईन गो, Call him and bring him in. त्यांना आत बोलवा, आणा. Serve him food. Serve म्हणजे काय? वाढणे. हिम म्हणजे त्यांना, फूड म्हणजे अन्न, म्हणजे त्यांना जेवण वाढा. फूड म्हणजे जेवण म्हणायचे, अन्न म्हणायचे. त्यांना अ, अ, जेवण वाढा. Light the lamp. आता बाबा, लॅम्प म्हणजे काय? लॅम्प म्हणजे दिवा. मित्रांनो, जेव्हा मी लहान होतो ना, तर आमच्या घरी दिवा होता. मग ते दिवा म्हणजे काय? काडी घ्यायची डबीची, डबीच्या काडीनं ते दिवा लावायचा. त्याला म्हणायचं लाईट the lamp. त्याला असं आपण म्हणतो. लक्षात ठेवा. Put out the lamp. दिवा विझवा. सकाळ झाली, आई म्हणते, अरे बाळा, दिवा विझव बरं, आता तर लॅम्प राहील नाही तर, म्हणजे ख- काय अं, दिवे म्हणजे खंदील राहील नाही तर. मग मित्रांनो, लक्ष द्यायचं की आपल्याला काय करायचं? पुट आउट the lamp म्हणजे काय? तर दिवा विझवा असं होतंय. पण आता आले लाईट म्हणजे काय बोलणार मग sir? Switch on the light. Light लावा. आता खटका असणार ना, खुट खुट दाबतो ना सर, खुट चालू. वर दाबलं बंद. लक्षात ठेवा, खाली दाबलं चालू, वर दाबलं की बंद. म्हणजे काय? Switch on the light. Light चालू करा. Switch off the light. Light बंद करा. पुढे आहे स्विच ऑन the fan. आता ऑन म्हणलं पहा, स्विच ऑन म्हणजे चालू करणे. पंखा चालू करा, आहे का नाही? त्याचं बटन दाबा. स्विच ऑन the fan झालं. तर Don't pluck flowers. आता प्लक म्हणजे काय? प्लक म्हणजे तोडणे. प्लक म्हणजे काय? तोडणे. Don't pluck flowers म्हणजे फळे तोडू नका. Don't pluck fruits नाही, फ्लावर्स म्हणजे फुले आणि फळे, फळेला काय म्हणतो आपण? फ्रुट्स. पहा, Don't pluck flowers, फळे अं, फुले तोडू नका. Don't pluck fruits, फळे तोडू नका. आणि don't pluck flowers म्हणजे फुले तोडू नका, हे लक्षात ठेवा. Exercise every day. दररोज व्यायाम करा. तुम्ही व्यायाम करता बाळा? तुम्ही व्यायाम करता का सर? कधी कधी करतो. अरे बाबा, कधी कधी केल्याने होतच नाही माय. रोज प्रॅक्टिस करावी लागते. इंग्रजी बोलायची म्हणजे सोपं नाही. मला पण पाचवीला, मी पाचवीला होतो तेव्हा मी एबीसी शिकलो. मुलांना कितीला? पाचव्या वर्गात एबीसी शिकलो. पण आज I can speak English. Why sir? Only practice. Without practice काही शक्य नाही. पहा, आता शेवटचं पहा. Service to parents is service to God. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. पुन्हा लक्ष द्या. Service to parents is service to God. म्हणजेच आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. देवाच्या पाया पडण्यापेक्षा, देवाच्या देवाला जास्त म्हणजे हे करण्यापेक्षा, मी सांगतो आता आपण, देवाची जास्त पूजा करण्यापेक्षा आपण आईवडिलांची पूजा करा. आईवडिलांचं रोज दर्शन घ्या. शंभर टक्के तुम्हाला ते चांगला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्याला शेअर करायचा आहे. आणि शेअर केल्यानंतर काय होईल तुम्हाला? तुम्हाला आवडल्यानंतर शेअर करा मित्रांनो. उगाच मी सांगतो म्हणून शेअर नाही करायचा. व्हिडिओ आवडला तर म्हणतो असतो. क- प्रत्येक वेळेस माझं भाग कधी कुठं पण असं वाक्य येते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता कधी असं कधीच म्हणत नाही. मी काय म्हणतो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.